नमस्कार श्रोते हो. आपल्या प्राचीन धर्मग्रंथांनी विवाहाला पवित्र नातेसंबंध म्हणून परिभाषित केले आहे आणि दोन्ही जोडीदारांसाठी स्वतंत्र कर्तव्ये दिली आहेत. वास्तुशास्त्रानुसार लग्नासाठी काही तथ्ये आणि आवश्यकतांबद्दल आज आपण माहिती बघणार आहोत. वास्तुशास्त्राची तत्त्वे कुटुंबातील सर्व सदस्यांमधील प्रेम आणि आपुलकीसाठी चमत्कार करू शकतात. काही नियमांचे पालन केल्याने वास्तुशास्त्र प्रणय आणि खोल भावना प्रज्वलित करेल. हे नाते अधिक आनंददायी आणि फलदायी बनविण्यात मदत करू शकते. चला तर मग माहिती देण्यास सुरुवात करूयात. अविवाहित मुलींसाठी रूम. विवाहयोग्य मुलींच्या लग्नाला होणारा विलंब आणि समस्या हे पालकांसाठी मोठे टेन्शन असते. मुलीसाठी दिलेली खोली तपासली पाहिजे. प्लेसमेंट घराच्या नैऋत्य भागात नसावी. दक्षिण पश्चिम भाग घरात स्थिरता देतात, त्यामुळे मुलीचं लग्न सहजपणे होत नाही. सर्वोत्तम क्षेत्रे घराचे वायव्य भाग आहे. जर ही जागा उपलब्ध नसेल तर पश्चिमेकडील बाजू चांगली आहे. अविवाहित मुलांसाठी रूम. मुलासाठी सर्वोत्तम ठिकाणे घराच्या एकदम दक्षिणेकडील आणि अत्यंत पश्चिमेकडे असावीत. जर लग्न करणारा मुलगा सर्वात मोठा आणि कुटुंबाचा प्रमुख असेल तर दक्षिण पश्चिम बाजू सर्वात अनुकूल आहे. लग्नाला उशीर होण्याची कारणे. इमारतींच्या नैऋत्य बाजूस ठेवलेल्या भूमिगत पाण्याच्या टाक्या लग्नाला उशीर होण्याचे एक मोठे कारण आहे. नैऋत्येकडे कमी आणि हलके असणारी उंची ही लग्नासाठी विलंब आणि अडथळ्याचे आणखी एक कारण आहे. विशेषतः ज्या मुलींचे लग्न होत नाही त्यांनी घराच्या नैऋत्य कोपऱ्याचा बेडरूम म्हणून वापर न करण्याची काळजी घ्यावी. त्यांच्या खोलीचा दरवाजा खोलीच्या दक्षिण पश्चिम कोपऱ्यात देऊ नये. घटस्फोट आणि भांडणाची कारणे. वैवाहिक जीवनात शांती ही सुखी वैवाहिक जीवनाची पुरवठा आहे. तुमच्या बेडरूमची जागा तपासा. घराच्या आग्नेय कोपऱ्यात ठेवल्यास भांडणे होण्याची शक्यता आहे. या भांडणांमुळे घटस्फोट आणि विभक्त होऊ शकतात. आग्नेय दिशेला अग्नी तत्वाचे वर्चस्व असते, ज्यामुळे चिडचिड आणि राग येतो. घरातील स्वयंपाकघर वास्तू फ्रेंडली नसल्यामुळेही दाम्पत्यांमध्ये मतभेद होतात. गर्भधारणेच्या समस्या. जर ईशान्येला कोपरा नसेल, म्हणजे उत्तर आणि पूर्व दिशा समांतर असतील तर घरातील जोडप्याला गर्भधारणेची समस्या येऊ शकते. या प्रकरणात एखाद्याने ईशान्य कोपऱ्याची ओळख निर्माण केली पाहिजे, याचा अर्थ त्यांनी तो हायलाइट केला पाहिजे. मुख्य दरवाजा आतून डावीकडे उघडला पाहिजे, यामुळे ऊर्जा अगदी मुक्तपणे आत येते. उजवीकडे किंवा बाहेरून उघडणारे दरवाजे चांगले मानले जात नाहीत. दुसरा मुद्दा म्हणजे जेव्हा तुम्ही मुख्य दरवाजा उघडता तेव्हा त्याच्या समोर दुसरा दरवाजा नसल्याची खात्री करा.
काही वास्तू टिपांचे पालन केल्याने भागीदारांमधील अतूट बंध निर्माण होण्यास मदत होते. प्रेम जीवनात यशस्वी होऊ इच्छिणाऱ्या लोकांसाठी वास्तू तत्वांचे योग्य नियम पाळणे अत्यंत आवश्यक आहे. वैयक्तिक संबंधांमध्ये ताजेपणा आणि चैतन्य आणणे आवश्यक आहे. वास्तूनुसार घरातील काही ठिकाणांची पुनर्रचना करून आणि वस्तूंची जागा बदलून प्रेम सहज सुधारता येते. तुमचे प्रेम जीवन उजळ करण्यासाठी आणि तुमच्या जोडीदाराच्या अतुलनीय प्रेमाच्या सागराचा आनंद घेण्यासाठी सर्वात उपयुक्त वास्तुसल्ल्यासाठी खालील टिपा वाचा आणि त्यांचे अनुसरण करा. 1. प्रेम जीवनात शांतता राखण्यासाठी घराचा दक्षिण पश्चिम कोपरा मास्टर बेडरूमसाठी सर्वोत्तम जागा आहे. 2. दक्षिण पूर्व कोपऱ्यातील बेडरूम नेहमीच दुर्दैव आणते आणि जोडप्यांची जवळीक खराब करते. अतिशय वाईट उष्णता किंवा अग्नि ऊर्जा मनात तणाव आणि अस्वस्थता निर्माण करते. काही संशोधनातून असे सिद्ध झाले आहे की घटस्फोटित जोडपे या कोपऱ्यात झोपले होते. 3. ईशान्य कोपऱ्यातील बेडरूम कोणत्याही नवविवाहित जोडप्यासाठी अयोग्य आहेत. आमच्या संशोधनानुसार येथे झोपणारी जोडपी बहुतेकदा अपत्यहीन असतात. श्रोते हो, जर तुमच्याही विवाह संबंधी काही समस्या असतील तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ न विसरता लिहा. स्वामींच्या आशीर्वादाने तुमच्या सर्व समस्या निघून जातील. 4. जरी धातूचे पलंग प्रचलित आणि फॅशनमध्ये असतात, परंतु वास्तुशास्त्रानुसार लाकडी पलंगांचा वापर केला पाहिजे. 5. चांगल्या परिणामांसाठी बेडरूमच्या दक्षिण पश्चिम कोपऱ्यात ठेवावा. 6. बेडरूमच्या उत्तरेकडील आणि पूर्वेकडील भागात बेड ठेवल्याने मानसिक तणाव आणि आर्थिक अस्थिरता निर्माण होते. 7. बेडरूमच्या दरवाजासमोर किंवा संलग्न टॉयलेट किंवा बाल्कनीच्या कोणत्याही दरवाजासमोर बेड ठेवू नये. 8. झोपताना आनंदी वैयक्तिक जीवनासाठी तुमचे डोके बाजूला आणि पाय उत्तरेकडे निर्देशित करतात याची खात्री करा. 9. संलग्न शौचालयाचा दरवाजा नेहमी बंद ठेवावा आणि वापरात नसताना टॉयलेट सीट कव्हर खाली ठेवावे. 10. तुळईखाली कधीही झोपू नका, यामुळे अनावश्यक दबाव येतो आणि आरोग्याच्या दृष्टीनेही ते हानिकारक आहे. 11. तीक्ष्ण कोपऱ्यांसह थेट संरेखनमध्ये झोपू नका, यामुळे तुमच्या मज्जासंस्थेमध्ये तणाव निर्माण होऊ शकतो. 12. शयनकक्षाचा दरवाजा किमान 90 अंशांनी उघडला पाहिजे, ज्यामुळे तुमच्याकडे सकारात्मक संधी वाहू शकतात. याचे कारण असे की तुमच्या शयनकक्षाचा दरवाजा हा तुमच्या जीवनातील संधींचे प्रतीक आहे. एक दरवाजा जो पूर्णपणे उघडू शकत नाही तो आधार आणि जीवनाची शक्यता मर्यादित करेल.
13. जेव्हा तुम्ही तुमच्या बेडरूममध्ये प्रवेश करता तेव्हा तुम्हाला दिसणारी पहिली गोष्ट तुम्हाला शांतता आणि प्रसन्नतेची अनुभूती देईल. 14. छायाचित्र, प्रेरणादायी कोट, चित्रकला, शिल्प किंवा अगदी फुलांद्वारे प्रेम भावना वाढवल्या जाऊ शकतात. या वस्तू अशा ठिकाणी ठेवा की ज्या क्षणी तुम्ही तुमच्या बेडरूममध्ये प्रवेश करता तेव्हा तुमची नजर त्यांच्यावर पडेल. 15. पती पत्नीमधील आनंददायी नातेसंबंधांसाठी बेडरूममध्ये भगवान कृष्णाचे लहानपणीचे चित्र लावा. 16. बेडरूमच्या भिंती रंगवण्यासाठी हलका हिरवा, हलका गुलाब किंवा निळा रंग याला प्राधान्य द्यावे, जेणेकरून बेडरूमला सुखदायक प्रभाव मिळेल. लाल रंग परिधान केल्याने तुमच्या आयुष्यात हरवलेले प्रेम परत येते आणि इच्छा देखील उत्तेजित होते. 17. रात्रीच्या चांगल्या झोपेसाठी बेडरूम आणि कपाटांमधील गोंधळ किंवा नको असलेल्या आणि न वापरलेल्या वस्तू टाळल्या पाहिजेत. चांगल्या आणि निरोगी नातेसंबंधासाठी गोंधळ दूर करण्यासाठी विशेष लक्ष दिले पाहिजे, कारण ते प्रेमाच्या प्रवाहास प्रतिबंधित करतात. 18. खोलीत संगणक आणि टीव्ही ठेवणे योग्य नाही. मात्र तुमच्या बेडरूममध्ये टीव्ही आणि कॉम्प्युटर असल्यास रात्री झोपताना त्यांना कपड्याने झाकून ठेवा. 19. मृत्यू, भांडणे, हिंसा किंवा जीवनाच्या कोणत्याही नकारात्मक पैलूचे प्रतीक असलेली चित्रे बेडरूममध्ये तसेच घराच्या कोणत्याही ठिकाणी ठेवणे योग्य नाही. 20. स्वयंपाकघरासाठी सर्वोत्तम जागा म्हणजे घराचा दक्षिण पूर्व कोपरा किंवा उत्तर पश्चिम कोपरा आहे. 21. ईशान्येकडील स्वयंपाकघरामुळे कुटुंबातील सदस्यांमध्ये विशेषतः पती पत्नीमध्ये वैर निर्माण होते. 22. दक्षिण पश्चिम कोपऱ्यातील स्वयंपाकघर अनेक अवांछित खर्च निर्माण करते आणि स्त्रियांचे आरोग्य कमकुवत करते. 23. मुलांसाठी इच्छुक असलेल्या जोडप्यांनी कधीही ईशान्य खोलीत झोपू नये, कारण मजबूत चुंबकीय ऊर्जा अडथळा म्हणून काम करतात. 24. पाण्याच्या टाकीची जागा गर्भधारणेत अडथळा म्हणून देखील कार्य करते. नैऋत्य दिशेला ठेवलेली पाण्याची टाकी पूर्णपणे निषिद्ध आहे. 25. बेडरूमच्या नैऋत्य कोपऱ्यात लॉकरमध्ये पैसे ठेवावेत. अशा प्रकारे आपण आर्थिक स्थिरता प्राप्त करण्यास सक्षम असाल. 26. भूमिगत पाण्याची टाकी दक्षिण पश्चिम दिशेला नसल्याची खात्री करा. श्रोतेहो, तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.